नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आधुनिक केसरी या वृत्तपत्रामध्ये छापून आलेली बातमी आपण आज बघणार आहोत. आरोग्यसेवक 50% साठी, झेडपी आरोग्यसेवक 50% यासाठी. तर बघा, आरोग्यसेवक पदाची निवड गुणवत्ता यादीनुसार करण्याची विद्यार्थ्यांची मागणी. आणि विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना ज्यांना मेरिटनुसार ही भरती झाली पाहिजे असं वाटतं आहे त्यांनी सर्वात जास्त हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, जिथे जिथे होऊ शकतं तिथे तिथे हा व्हिडिओ शेअर करा, कारण की आपलं पण मेरिटवरच सिलेक्शन झालं पाहिजे यासाठी पाठिंबा आहे विद्यार्थी मित्रांनो. तर सर्व विद्यार्थ्यांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. शेवटपर्यंत पाहिल्यामुळे काय होतं विद्यार्थी मित्रांनो की व्हिडिओला एक रीच मिळते, तो व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांकडे जातो आणि त्यांना माहिती होते की नेमकं प्रकरण काय आहे. आणि हा व्हिडिओ जर सर्वांकडे गेला तर विद्यार्थी मित्रांनो तुमचाच फायदा होणार आहे. तर सर्वांनी व्हिडिओ पूर्ण पहा, कारण की ही न्यूज सर्वांकडेच आली असेल, सर्वांनी वाचलीसुद्धा असेल, तरी पण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण की यामध्ये सर्वात जास्त तुमचाच फायदा होणार आहे. तर बघा, जिल्हा परिषदेअंतर्गत भरती केल्या जाणाऱ्या आरोग्यसेवक 50% पदाची निवड गुणवत्ता यादीनुसार करण्यात यावी अशी मागणी विद्यार्थ्यातून केली जात आहे. ही प्रक्रिया शासनाच्या जाहिरातीतील नमूद 4 मे 2022 तसेच 15 मे 2023च्या परिपत्रकाप्रमाणे करण्याची मागणी ही गुणवत्ताधारक विद्यार्थ्यांनी एका प्रसिद्ध पत्रकान्वये केली आहे. आपल्याला माहिती आहे की जी आपली भरती निघाली आहे ती 4 मे 2022च्या नुसारच निघाली आहे आणि त्यानुसारच भरती प्रक्रिया ही पूर्ण झाली पाहिजे, हे सर्व विद्यार्थ्यांची मागणीसुद्धा आहे. आणि आपल्याला माहिती आहे की 40% असो, त्यानंतर ग्रामसेवक असो, इतर पदं असो, आरोग्यसेविका महिला, त्यांचीसुद्धा 4 मे 2022च्या GRनुसारच किंवा आपला जे जाहिरातीमध्ये दिलेली आहे त्यानुसारच भरती होत आहे. तर मग 50%ची का नाही असा प्रश्न सर्व विद्यार्थी हे विचारत आहे. आणि मेरिटवर जे जे विद्यार्थी आहे त्या सर्वांनी व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तर पहा, राज्यातील जिल्हा परिषदेअंतर्गत आरोग्यसेवक पद 50% या पदासाठी IBPS मार्फत परीक्षा घेण्यात आली होती. या परीक्षेचा निकाल नुकताच घोषित झाला असून विद्यार्थ्यांना कागदपत्र पडताळणीसाठी बोलवण्याची प्रक्रिया चालू आहे. यामध्ये या पदभरतीच्या यापूर्वी काढण्यात आलेल्या जाहिरातीत कुठेही उल्लेख नसलेला, आपल्याला माहिती आहे का हा जो उल्लेख करत आहे काही झेडपी, त्याचा कुठेही उल्लेख नसला तरी पण यानुसार विद्यार्थ्यांचे कागदपत्र होत आहे. 5 एप्रिल 2003च्या सेवा प्रवेश नियमाचा वापर करून विद्यार्थ्यांना कागदपत्र पडताळणीसाठी बोलवण्यात येत आहे. ही बाब अत्यंत चुकीची आहे असून त्यामुळे गुणवत्ताधारक विद्यार्थ्यांवर अन्याय होऊन ते या सेवेपासून वंचित राहण्याची शक्यता निर्माण झाली आहे. हीच बाब गुणवत्ताधारक विद्यार्थी वेगवेगळ्या मार्गाने प्रशासनाच्या निदर्शनास आणून देण्याचा प्रयत्न करत आहे. मात्र दुर्दैवाने प्रशासन या विद्यार्थ्यांच्या न्याय मागणीकडे हेतुतः डोळेझाक करताना दिसत आहे. प्रशासनाच्या या भूमिकेमुळे अनेक गुणवत्ताधारक विद्यार्थ्यांचे भवितव्य अंधकारमय होण्याची भीती निर्माण झाली आहे. गुणवत्ताधारक विद्यार्थी नियमाप्रमाणे या पदांची भरती करण्यात यावी अशी अपेक्षा बाळगून आहे. तसेच जाहिरातीतील नमूद प्राधान्य शब्दाच्या चुकीच्या अर्थामुळे प्रशासनात गोंधळ उडाला असून प्रशासनाच्या या गोंधळाची शिक्षा गुणवत्ताधारक विद्यार्थ्यांना सहन करण्याची वेळ येते की काय असे दिसून येत आहे. स्पर्धा परीक्षेत प्राधान्य शब्दाचा अर्थ असा आहे की अन्य बाबी गुणवत्ता आणि संख्यात्मकदृष्ट्या समान असतील तर अतिरिक्त पात्रता असलेल्या उमेदवारांना प्राधान्य दिले जाईल असे सर्वोच्च न्यायालयाचे मत आहे. सर्वोच्च न्यायालयाने हेही स्पष्ट केले आहे की नियुक्त्यांमध्ये अनुसरण करण्यात येणारे प्राधान्याचे नियम आरक्षणाचे नाहीत आणि याचा अर्थ फक्त असा आहे की गुणवत्ता आधारित दोन उमेदवारांमध्ये सर्व गोष्टी समान असतील तर उच्च पात्रता असलेल्या उमेदवाराला प्राधान्य दिले जाईल. मात्र ठिकाणी सर्वोच्च न्यायालयाच्या या निकालाकडेच जिल्हा परिषद प्रशासन डोळेझाक करत असल्याचे दिसत आहे. जिल्हा परिषद प्रशासन जर या निकषाप्रमाणे काम करणार नसेल तर गुणवत्ताधारक विद्यार्थ्यांनी प्रशासनाच्या विरोधात तीव्र आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे.